श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. कशा आहात मैत्रिणींनो? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या आणि गणपतीच्या तयारीमध्ये रममाण असाल. उद्या गणेशोत्सव आहे आणि गणपतीची शुभ वेळ काय, शुभ मुहूर्त काय, असे बरेच सारे मेसेज आले. म्हणून म्हटलं अगदी दोन तीन मिनिटाचा व्हिडिओ बनवावा, पण तुमच्यापर्यंत शुभ मुहूर्त पोचवावा. तसं म्हटलं तर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते की गणपती बाप्पा बसवण्यासाठी उद्याच्या दिवशी कोणताही मुहूर्त बघावा लागत नाही. हे अगदी शंभर टक्के खरं आहे, कारण गणपतीचा हा उद्याचा दिवसच इतका शुभ असतो की तुम्ही सकाळी सहा पासून रात्री साडे अकरा पर्यंत गणपती बसवू शकता. पण त्यातल्या त्यात की कुठला शुभ मुहूर्त आहे किंवा राहू काळ ज्याला आपण म्हणतो त्या काळात गणपती बसवू नये याची काळजी थोडीशी घेण्यासाठी मी तुम्हाला दोन टायमिंग चांगले देते. सगळ्यात शुभ मुहूर्त म्हणाल तर हे दोन आहेत. सकाळी म्हणजे दुपारी अकरा ते दुपारी एक चाळीस आणि त्यानंतर दुपारी पावणे तीन म्हणजे दोन पंचेचाळीस ते सहा वाजून पाच मिनिटे, ही दोन हे अगदी दोन शुभ मुहूर्त आहेत. मात्र तुम्हाला या वेळेत नाही जमलं, तुम्हाला जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा काय, तर तुम्ही सकाळी गणपती ज्या तुम्हाला वेळेमध्ये जमेल त्या वेळेमध्ये तुम्ही बसवू शकता. फक्त एक शुभ मुहूर्त मला विचारतात ते सांगणं माझं काम आहे, म्हणून तुम्हाला शुभ मुहूर्त सांगितला. अजून एक दोन गोष्टी सांगाव्याशा वाटतात की गणपती आणताना तो झाकून आणावा, जेणेकरून त्याला कोणाचीही नजर लागू नये. त्यानंतर गणपती बसवताना शास्त्रशुद्ध पद्धतीने बसवावा, जेणेकरून आपल्याला त्याची प्राणप्रतिष्ठा करून घरामध्ये नवचैतन्य पसरेल. या दिवसामध्ये चुकूनही मांसाहार, मद्यपान आणि कोणत्याही चुकीच्या गोष्टी करायच्या नाहीत. घरामध्ये गणपती असताना घरामध्ये कुलूप घालून सगळ्यांनी बाहेर जायचं नाही. दिवा लावून म्हणजे दिवा लावला आहे, खोली बंद आहे असं करायचं नाही. गणपती बाप्पा आपल्याकडे खास पाच दिवस, तीन दिवस, दहा दिवस असा येत असतो. त्यामुळे संपूर्ण वेळ गणपती बाप्पाला देऊन आपल्याला गणपती बाप्पाची छान अशी पूजा अर्चा आपल्याला करायची आहे. मंडळापुढच्या गणपतीमध्ये आपले कुणी स्वामी भक्त जात असतील तर त्यांनी सगळ्यांना सांगणे काम आहे आणि आपले एक कर्तव्य आहे. चुकीच्या पिक्चर मधली गाणी लावून नाचणे, विचित्र चाळे करणे, दारू पिऊन नाचणे, वयस्कर व्यक्ती, आजारी व्यक्ती, हार्ट पेशंट यांना त्रास होईल इतक्या जोरजोरामध्ये डीजे वाजवणे हे संपूर्णपणे टाळावे. महिलांना त्रास देणे, महिलांना धक्के देणे म्हणजे या घडणाऱ्या गोष्टी आहेत समाजात. म्हणून सांगते की गणपती हा वर्षातून एकदा येतो आणि लोकमान्य टिळक आपल्याला हे शिकवून गेले आहेत की गणपती उत्सव अत्यंत शांततेने आणि पवित्रतेने आपल्याला साजरा करायचा आहे. त्यामुळे असे विचित्र चाळे किंवा विचित्र गोष्टींना प्रतिसाद देऊ नका. मोठमोठ्यांदा आता मी जाऊन आले जस्ट बाजारातून म्हणून सांगावेसे वाटते.
पिपाण्या वाजवणे, गाड्या अडवणे, गाड्यांचे सायलेन्सर काढून गाड्या वाजवणे हे कुठल्याही गोष्टी गणपतीला आवडत नाहीत, अर्थातच कोणत्याच देवाला आवडत नाहीत आणि त्यामुळे आपल्या संपूर्ण कुटुंबाला दोष लागतो. त्यामुळे आपल्याला मंडळांपुढे अजिबात असे कोणतेही प्रकार करायचे नाहीत, कारण याचे दोष तुमच्यामुळे तुमच्या घराला लागतील. गणपती घरात असेपर्यंत संपूर्ण स्वच्छता, पवित्रता, ब्रह्मचर्य, त्याच पद्धतीने घरामध्ये रोज गोमूत्र शिंपडणे, दोन्ही वेळेस आरती, दोन्ही वेळेस नैवेद्य, आपण चहा पितो त्यावेळेस त्यांना दूध देणे, सकाळी सर्वप्रथम उठून घरातल्या सगळ्यांनी आंघोळ करणे, आंघोळीशिवाय अजिबात आपल्याला गणपती असेपर्यंत, इतर वेळेस बायका डबे वगैरे करतात, पण या दहा दिवसात पाच दिवसात या चुका पूर्णपणे टाळायच्या आहेत. घरात मोठ्यांदा बोलणे, शिव्या, एकमेकांबद्दल बोलणे किंवा भांडणे करणे या सगळ्यापासून आपल्याला लांब राहायचे आहे, जेणेकरून आपल्याला गणपती बाप्पा भरभरून आशीर्वाद देईल आणि आपल्या पुढचे पूर्ण वर्ष अतिशय सुखसमृद्धीने जाईल. गणपतीची मूर्ती कशी असावी वगैरे ही संपूर्ण माहिती ऑलरेडी व्हिडिओवर आलेली आहे. आता मला शुभ मुहूर्त आणि या चुका करू नयेत ह्या दोन गोष्टी तुम्हाला सांगायच्या होत्या. दोन्ही वेळेस तुपाचा तेलाचा दिवा लावून व्यवस्थित कर्पूर आरती आपल्याला करायची आहे. गणपतीला कुठल्याही प्रकारचे दिवे वगैरे त्याच्या जवळ जाणार नाहीत याची आपल्याला काळजी सुद्धा घ्यायची आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. गणपती विसर्जनाचा व्हिडिओ लवकरच घेऊन येईन. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ आणि गणपती बाप्पा मोरया.